नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. पाहूया आजची ब्रेकिंग न्यूज. बांधकाम कामगार फॉर्म नूतनीकरण न केल्यास कुटुंबासहित आत्महत्या करणार, विठ्ठल रामकृष्ण तोत्रे यांनी दिला इशारा. सविस्तर माहिती अशी की विठ्ठल रामकृष्ण तोत्रे, राहणार चनेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील रहिवासी असून हे गेल्या 3 महिन्यापासून बांधकाम कामगार विभागामध्ये फॉर्म नूतनीकरण करण्यासाठी जालना, बदनापूर चकरा मारत असून तेथील अधिकारी उडवाउडवीचे उत्तर देत आहेत व माझी दिशाभूल करून फसवणूक करीत आहेत. त्यामुळे मी हा निर्णय घेतला की दिनांक 23 जानेवारी 2025पर्यंत माझा फॉर्म नूतनीकरण झाला नाही तर मी माझ्या कुटुंबासहित दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी आत्महत्या करणार, असा इशारा विठ्ठल तोत्रे यांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS 24 तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
माझा नमस्कार. मी एक बांधकाम कामगार असून बांधकाम कामगार कल्याण विभागाचा एक लाभार्थी आहे आणि मी रिन्यूअलसाठी दिनांक 10 ऑक्टोबर 2024ला रिन्यूअलच्या संदर्भात मी बांधकाम कामगार कल्याण विभागाकडे अर्जाचा प्रस्ताव सादर केला असून तेव्हापासून आजपर्यंत अद्याप इथल्या अधिकाऱ्यांनी माझा फॉर्म रिन्यू करून दिला नाही, नूतनीकरण करून दिलं नाही. त्या संदर्भात मी दिनांक 21/1/2025ला बांधकाम कामगार कल्याण मंडळ अधिकाऱ्यांना आत्महत्येचा इशारा दिलेला आहे आणि दिनांक 24/1/2025पर्यंत माझा फॉर्म रिन्यू न झाल्यास मी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. तसेच मी बांधकाम कामगार कल्याण विभागातील अधिकाऱ्यांना असा ताकीद करतो की माझ्यावर ही वेळ का आली, कशी आली आणि का येऊ दिली. जशी माझी ही अवस्था झाली तशी कुठल्याही इथून पुढे कोणत्याही बांधकाम कामगारांना अशी वेळ येऊ नये असा इशारासुद्धा मी इथल्या प्रशासनाला आणि इथल्या सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी देतो आहे.